यहोवा देवाने मनुष्य संतानासाठी केलेल्या अद्भुत कृत्याबद्दल मनुष्य यहोवा देवाची स्तुती करतील तर किती बरे! आणि ती उपकार स्तुतीचे यज्ञ अर्पण करोत आणि गायन करून एकच यहोवा परमेश्वराची कामे प्रसिद्ध करोत. स्तोत्रसंहिता एकशे सात ओवी एक ते बावीस. अहो, तुम्ही यहोवा देवाला धन्यवाद द्या, कारण तो उत्तम आहे आणि त्याची प्रेमदया सर्वकाळ आहे. यहोवाचे उद्धारलेले त्याने खंडणी भरून शत्रूच्या हातातून सोडवले आहे आणि अनेक देशांतून, पूर्वेतून व पश्चिमेतून, उत्तरेतून व दक्षिणेतून एकवट केले आहे. ते वैराण प्रदेशात शुष्क भूमीच्या वाटेने भटकले, वस्तीचे नगर त्यांना सापडले नाही. ते भुकेले व तान्हेले असता त्यांचा जीव त्यांच्यातच मूर्छित झाला. तेव्हा त्यांनी आपल्या कष्टात यहोवा देवाला आरोळी केली आणि यहोवा देवाने त्यांना त्यांच्या संकटातून मुक्त केले आणि त्यांनी वस्तीच्या नगरात जावे म्हणून त्याने त्यांना नीट मार्गाने चालवले. यहोवा देवाच्या प्रेमदयेबद्दल आणि मनुष्याच्या संतानासाठी केलेल्या त्याच्या अद्भुत कृत्याबद्दल सर्व मनुष्य यहोवा देवाची स्तुती करतील तर किती बरे होईल. कारण आशा लागलेल्या जीवाला तो तृप्त करतो आणि भुकेल्या जीवाला उत्तम पदार्थाने भरवतो. जे कष्टाने व लोखंडाने बांधलेले असताना अंधारात आणि मरणाच्या छायेत बसले, कारण त्यांनी यहोवा देवाच्या आज्ञेविरुद्ध बंड केले आणि परतपार यहोवाचा देव यहोवा देव त्याची मसलत तुच्छ मानले. त्यामुळे यहोवा देवाने कष्ट देऊन त्याचे हृदय नम्र केले. ते अडखळून पडले आणि सहाय्याकरता कोणी नव्हते. तेव्हा त्यांनी आपल्या कष्टात यहोवा देवाला आरोळी केली आणि त्याने त्यांना त्याच्या संकटातून तारले. त्याने त्यांना अंधारातून आणि मरणाच्या छायेतून बाहेर बाहेर आणले आणि त्याच्यावर असलेली बंधने तोडून टाकली. त्याच्या प्रेमदयेबद्दल आणि मनुष्याच्या संतानासाठी यहोवा देवाने केलेल्या अद्भुत कृत्याबद्दल मनुष्य यहोवा देवाची स्तुती करतील तर किती बरे. कारण त्याने पितळेचे दरवाजे मोडले आणि लोखंडाचे अडसर तोडून टाकले. मूर्ख आपल्या दुराचारांमुळे व अन्यायामुळे पिळले जातात. त्याचा जीव सर्व प्रकारच्या अन्नाला कंटाळतो आणि ते मृत्यूच्या जाळाजवळ पोचतात.
तेव्हा ते आपल्या कष्टात यहोवा देवाला आरोळी करतात, तेव्हा तो त्यांना त्याच्या संकटातून वाचवतो. यहोवा देव आपले वचन पाठवतो आणि त्यांना बरे करतो आणि त्यांच्या नाशापासून त्यांना सोडवतो. यहोवा देवाने मनुष्य संतानासाठी केलेल्या अद्भुत कृत्याबद्दल मनुष्य यहोवा देवाची स्तुती करतील तर किती बरे. आणि ती उपकार स्तुतीचे यज्ञ अर्पण करोत आणि गायन करून एकच यहोवा परमेश्वराची कामे प्रसिद्ध करत. सर्व काळ यहोवा देवच करतो. त्याच्या नावाची स्तुती आराधना केल्याबद्दल व त्याच्या आज्ञा व नियम पाळल्यास तो आपल्या दूतांना आपल्याविषयी आज्ञा देईल व आपल्याला सर्व रोगापासून व अडचणीपासून मुक्त करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.